हॅलो फ्रेंड्स, आज अवतार खूप बेकार आहे, बेकार, खूप कंटाळा आलाय. पण आता धुवायचे आहेत कपडे. कपडे बघा तुम्ही, वरून कपडे धुवायचे आहेत. मग चला लागूया कामाला. टाकून झाले आहेत मशनीत कपडे, आता मशीन बंद करूया. चांगले पिळून झालेत बघा. आता काढूया ह्याच्यातनं कपडे आपण बाहेर. हा चांगले पिळून पिळायचं चालू आहे. हे धुवायचं बंद आहे, धुवायचं मोरेमध्ये आणि पिळायचं बाहेर मशनीमध्ये. मस्त बघा, या पाईपातनं पाणी निघतंय ना, ते होल आहे पण ते जात नाही लवकर, मग असं काढायला लागतं या वायपरनं. कपडे झाले ते पूर्ण धुवून आणि आता पिळून बी झाले ते. आता याला वाळू घालायचंय इथं, इथं वाळू घालायचं. गाईस, मग आता झाले फ्रेशअप, मस्त पावडर बिवडर लावून आणि आता प्यायचंय चहा. हे बघा चहा माझ्या मम्मीने बनवून दिला, ब्लॅक टी, तोच प्यायचा आता. माझा भाचा मला माझ्यासाठी पाण्याची बॉटल घेऊन आलाय.
आता तू पे ना पटकन.
तुम्हाला आमची चाळी दाखवते बघा, रमजानमुळे कशी लाइटिंग लावली सगळ्या चाळीत. लाइटिंग आहे ना संध्याकाळी सहा वाजता लागतं, सहा वाजल्यापासून सकाळी पहाटे पाच पर्यंत असतं. रोज रोजा चालू आहे, रमजान चालू आहे, त्याच्यामुळे हे लाइटिंग लावलेलं आहे पूर्ण गल्लीत आमच्याकडे. Welcome back. आता माझा झालाय जेवणाचा टाइम, आता जेवायचंय. बघूया जेवणाला काय काय बनवलंय मम्मीने. सोबत वांग्याची भाजी आणि चपाती. जरा बाहेर आले चाळीमध्ये तर बघा सगळे खेळायला लागलेत, लाईट लावल्यात ना त्याच्यामुळे सगळी बारकी बारकी पोरं खेळायला लागले.